नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी गणित या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत विभाज्यतेच्या कसोट्या. चला करूया सुरुवात. दोनची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतील त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. व्याख्या पुन्हा एकदा पाहूया. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतील त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. आता बघूया, सर्व समसंख्यांना दोनने भाग जातो. बघा दुसरे एक उदाहरण आहे, सर्व समसंख्यांना दोनने भाग जातो म्हणजे कोणतीही समसंख्या घ्या त्यांना दोनने नक्कीच भाग जातो. उदाहरण बघूया आपण, तीनशे बेचाळीस. आता पहिल्या नियमानुसार नियम बघूया. एकक स्थानी काय आहे? दोन आहे, त्याच्यामुळे ह्या संख्येला तीनशे बेचाळीसला दोनने निशेष भाग जातो. दुसऱ्या उदाहरणात काय आहे? शून्य. शून्य हे एकक स्थानी आहे आणि एक हजार चारशे चाळीस ही समसंख्या आहे, म्हणून दोनने त्या संख्येला पूर्ण भाग जातो. तिसरी संख्या काय आहे? चारशे अठ्ठावीस. एकक स्थानी कोणता अंक आहे? आठ. आठ असल्यामुळे दोनने त्याला पूर्णपणे भाग जातो. छप्पन्न. छप्पनच्या एकक स्थानी काय आहे? सहा. सहा असल्यामुळे सुद्धा दोनने छप्पनला पूर्णपणे भाग जातो. चोवीस. चोवीसच्या एकक स्थानी काय आहे? चार. चार असल्यामुळे सुद्धा दोनने चोवीसला पूर्णपणे भाग जातो. आणि ह्या सर्व ह्या संख्या कसल्या आहेत मित्रांनो? ह्या सर्व संख्या सम आहेत, म्हणून लक्षात ठेवा दोनची कसोटी. आता आपण पाहणार आहोत तीनची क- तर मित्रांनो चला करूया तीनची कसोटीची सुरुवात. तीनच्या कसोटीची व्याख्या. तीनची कसोटी. दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला तीनने पूर्ण भाग जात असल्यास तीनने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, व्याख्या परत एकदा. दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला तीनने पूर्ण भाग जात असल्यास तीनने पूर्ण भाग जातो. आता उदाहरण बघा, दोन, नऊ, तीन, एक, बारा. आता व्याख्यानुसार आपण अंकाची काय करणार आहोत? बेरीज करणार आहोत. तर अंकाची बेरीज करूया. दोन अधिक नऊ अधिक तीन अधिक चार अधिक एक अधिक दोन. बघा मित्रांनो, तर अंकाची बेरीज किती आली मित्रांनो? एकवीस आली. एकवीस हे तीनच्या संख्या तीनच्या पाड्यात आहे की नाही, म्हणून तीनने एकवीसला काय होतो? पूर्णपणे भाग जातो. म्हणून तीनची कसोटी काय आहे? दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला तीनने पूर्ण भाग जात असल्यास तीनने पूर्ण भाग जातो. म्हणजे दोन नऊ तीन चार बा एक दोन या संख्येला तीनने पूर्णपणे भाग जातो, बरोबर की नाही? तर चला पाहूया आता आपण चारची कसोटी. चला मित्रांनो, आता चारची कसोटी पाहूया. दिलेल्या संख्येतील एकक व दशक स्थानच्या अंकाने मिळून तयार होणाऱ्या संख्येला चा जर चारने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला चारने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, चारची कसोटीची व्याख्या परत एकदा पाहूया. दिलेल्या संख्येतील एकक व दशक स्थानच्या अंकाने मिळून तयार होणाऱ्या संख्येला चा जर चारने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला चारने पूर्ण भाग जातो. आता उदाहरण बघूया. दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस. आता व्याख्येत सांगितल्याप्रमाणे एकक आणि दशक स्थानचा अंक कोणता आहे? अठ्ठेचाळीस आहे, बरोबर की नाही? एकक दशक पा दशकापासून तयार होणारी संख्या कोणती? अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीसला चारने पूर्ण भाग जातो, म्हणून दोन हजार चारशे अठ्ठेचाळीसला चारने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, अठ्ठेचाळीसला चारने भाग जात असल्यामुळे दोन हजार चारशे अठ्ठेचाळीसला चारने पूर्ण भाग जातो. एखादा प्रश्न जर गणिता गणिताचा आला कसोट्यावरती तर आपण पटकन उत्तर काढू शकतो. तर आता पाहूया आपण पाचची कसोटी, सगळ्यात सोपी. मग आता पाचच्या कसोटीची व्याख्या. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच असल्यास त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, पाचची कसोटी, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच असल्यास त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. उदाहरण बघूया. दोन हजार तीनशे पंचेचाळीसच्या एकक स्थानी काय आहे? पाच आहे, म्हणून पाचने त्या संख्येला पूर्णपणे भाग जातो. दोनशे तीस, दोनशे तीसच्या एकक स्थानी काय आहे? शून्य आहे. शून्य असल्यामुळे दोनशे तीसला पूर्णपणे पाचने भाग जातो. दोनशे चाळीसला पण पाचने पूर्णपणे भाग जातो. सोपी आहे की नाही पाचची कसोटी? तर पाचची कसोटी सगळ्यात सोपी लक्षात ठेवण्यासाठी आहे. तर चला पाहूया मित्रांनो आता आपण सहाची कसोटी. सहाची कसोटीची व्याख्या. ज्या समसंख्येला तीनने भाग जातो त्या समसंख्येला सहाने पूर्ण जातो. पुन्हा एकदा व्याख्या पाहूया. ज्या समसंख्येला तीनने भाग जातो त्या समसंख्येला सहाने पूर्ण भाग जातो. बघा, तीनच्या कसोटीत कसं आहे, आपण अंकाच्या बेरजेच्या संख्येला भाग जातो, पण तीनने ज्या संख्येला समसंख्येला, बघा इथं विचार करा, समसंख्येला, संख्येला फक्त म्हणलेलं नाही, समसंख्येला सहाने पूर्ण भाग जातो. म्हणजे ज्या समसंख्येला तीनने भाग जातो त्या समसंख्येला सहाने पूर्णपणे भाग जातो. उदाहरण काय आहे? बारा. बाराला तीनने पूर्णपणे भाग जातो की नाही? बरोबर. आणि बारा ही कोणती संख्या आहे? समसंख्या आहे. परत चोवीस, चोवीस ही संख्या कोणती आहे? समसंख्या आहे आणि तीननेही पूर्ण भाग जातो. कोणत्याही विषम संख्येला सहाने पूर्ण भाग जात नाही. लक्षात ठेवा, कोणत्याही विषम संख्येला सहाने पूर्ण भाग जात नाही. समजली का सहाची कसोटी? तर आता पाहूया सातची कसोटी.
सातच्या कसोटीची व्याख्या. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानच्या अंकाची दुप्पट करून ती संख्या दिलेल्या संख्येतून वजा करावी. या येणारी वजाबाकी शून्य किंवा सातच्या पटीत असेल तर त्या संख्येला सातने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, परत एकदा व्याख्या वाचूया. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानच्या अंकाची दुप्पट करून ती संख्या दिलेल्या संख्येतून वजा करावी. येणारी वजाबाकी शून्य किंवा सातच्या पटीत अस आली तर त्या संख्येला सातने पूर्ण भाग जातो. उदाहरण एकशे सव्वीस. आता उदाहरण पाहिलं एकशे सव्वीस, तर एकक स्थानचा अंक कोणता आहे? सहा आहे. सहाची दुप्पट केली, बारा आली. बघा व्याख्यानुसार आपण चाललो आहे. एकक स्थानचा अंक सहा, सहाची दुप्पट केली बारा आली. उरलेली संख्या कोणती आहे? बारा आहे. वजाबाकी बारा वजा बारा बरोबर किती आली? शून्य आली. एकशे सव्वीस या संख्येला मग सातने पूर्णपणे भाग जातो. सोपी आहे की नाही कसोटी? लक्षात ठेवली तर सगळ्यात सोपी आहे. तर चला पाहूया आपण आता आठची कसोटी. आठची कसोटीची व्याख्या. दिलेल्या संख्येतील एकक, दशक व शतक स्थानच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर आठने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला आठने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, परत एकदा व्याख्या. दिलेल्या संख्येतील एकक, दशक व शतक स्थानच्या अंकाने मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर आठने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला आठने पूर्ण भाग जातो. उदाहरण बघा, चार पाच चार आठ आठ. आता शेवटच्या संख्या काय आहेत? चारशे अठ्ठ्याऐंशी आहे की नाही? बरोबर की नाही? मग एकक, दशक व शतक स्थानच्या अंकाने मिळून चारशे अठ्ठ्याऐंशी संख्या तयार झाली, बरोबर की नाही? एकक, दशक व शतक स्थानच्या अंकांनी मिळून चारशे अठ्ठ्याऐंशी ही संख्या तयार झाली. चारशे अठ्ठ्याऐंशीला आठने भाग जातो म्हणून पंचेचाळीस चारशे अठ्ठ्याऐंशीला आठने भाग जातो. आपण भाग घालून बघितलं बघायला हवा बरं का, तुम्ही नक्की बघा, कारण की ही आठची कसोटी ही चारच्या कसोटीप्रमाणे आहे. कारण की चारची कसोटी ही फक्त एकक आणि दशक स्थानच्या अंकाच्या संख्येला चारने भाग जातो व आठची कसोटी काय आहे? एकक, दशक व शतक स्थानच्या अंकाच्या अंकाला आठने भाग जातो. लक्षात ठेवा, एकक, दशक, शतक शून्य शून्य असल्यास आठने पूर्ण भाग जातो. बघा, एकक, दशक, शतक शून्य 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 असल्यास आठने पूर्ण भाग जातो. आठची कसोटी समजली ना? तर चला पाहूया आपण पुढची कसोटी, नऊची कसोटी. व्याख्या पाहूया. दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला नऊने पूर्ण भाग जातो असेल तर त्या संख्येला नऊने पूर्ण भाग जातो. बघा, दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला नऊने पूर्ण भाग जातो असेल तर त्या संख्येला नऊने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, तुम्ही गंमत पाहिली का? चारच्या कसोटीप्रमाणे आठची कसोटी होती, आता ही तीनच्या कसोटीप्रमाणे नऊची कसोटी आहे. कारण की तीनला तीनच्या कसोटी पण अशीच सांगते की प्रत्येक दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने पूर्णपणे भाग जातो. आता नऊची कसोटी ही तीच म्हणते की दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला नऊने भाग जात असेल तर त्या संख्येला नऊने पूर्ण भाग जातो. आता आपण खाली एक संख्या दिली आहे, आपण त्याची बेरीज करूया. नऊ अधिक एक अधिक आठ अधिक दोन अधिक शून्य अधिक सात बरोबर किती आलं? सत्तावीस. बघा मित्रांनो, नऊ अधिक एक अधिक आठ अधिक दोन अधिक सात अधिक शून्य बरोबर सत्तावीस आलं. सत्तावीसला नऊने भाग जातो की नाही? बरोबर, नऊ त्रिक सत्तावीस. सत्तावीसला नऊने भाग जातो म्हणून दिलेल्या संख्येला नऊने पूर्णपणे भाग जातो. समजले की नाही? तर चला पाहूया आपण पुढची कसोटी. आता पाहूया आपण अकराची कसोटी. बघा मित्रांनो, अकराच्या कसोटीची व्याख्या. दिलेल्या संख्येतील समस्थानच्या अंकाची बेरीज व विषमस्थानच्या अंकाच्या बेरजेच्या वजाबाकी जर शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या संख्येला अकराने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, परत एकदा व्याख्या पाहूया. दिलेल्या संख्येतील समस्थानच्या अंकाची बेरीज व विषमस्थानच्या अंकाच्या बेरजेची वजाबाकी जर शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या संख्येला अकराने पूर्ण भाग जातो. आपण उदाहरणं पाहूया. आता समस्थानचे अंक कोणकोणते आहेत? दिलेल्या संख्येमध्ये सात अधिक तीन अधिक एक, आपण बेरीज केली, किती आली? अकरा आली. विषमस्थानचे अंक काय ते? दोन अधिक पाच अधिक चार बरोबर किती आले? अकरा. आता वजाबाकी करूया. अकरा वजा अकरा किती आलं? शून्य आलं. वजाबाकी शून्य आले म्हणून दिलेल्या संख्येला काय होतं? अकराने पूर्णपणे भाग जातो. सोपी आहे की नाही अकराची कसोटी? आता पाहूया बाराची कसोटी. बाराची कसोटी दिलेल्या संख्येला तीन व चार या दोन संख्यांनी पूर्ण भाग जात असल्यास त्या संख्येला बाराने भाग जातो. परत एकदा व्याख्या. दिलेल्या संख्येला तीन व चार या दोन्ही संख्यांनी पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला बाराने पूर्णपणे भाग जातो. आता तीन आणि चारची जर कसोटी पाच असेल तर बाराची कसोटी लगेच जमते. बघा आता दिलेल्या संख्येला तीन आणि चारने भाग जातो का? बरोबर आहे, म्हणून त्या संख्येला बाराने पूर्णपणे भाग जातो. आता चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशीला तीनने भाग जातो का? तीनची कसोटी काय म्हणते? तीनची कसोटी म्हणते की दिलेल्या अंकांची बेरीज, आपण अंकाची बेरीज केली. आता चार अधिक चार आठ आले, आठ अधिक आठ सोळा आले, सोळा अधिक आठ चोवीस आले, चोवीसला तीनने भाग जातो म्हणजे बाराने चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशीला भाग जातो. आता आपण चारची कसोटी वापरून, चारची कसोटी काय म्हणते? एकक आणि दशक स्थानच्या अंकाला जर चारने भाग जात असेल तर त्या संख्येला चारने भाग जातो. अठ्ठ्याऐंशीला चारने पूर्णपणे भाग जातो म्हणजे चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशीला बाराने पूर्णपणे भाग जातो. समजले ना? चला पाहूया आता पंधराची कसोटी.
पंधराच्या कसोटीची व्याख्या बघूया. ज्या संख्येला तीन व पाच या दोन्ही संख्यांनी पूर्ण भाग जातो त्या संख्येला पंधराने पूर्ण भाग जातो. बघा, परत एकदा तीनची कसोटीचा इथं उल्लेख आला. ज्या संख्येला तीन व पाच या दोन्ही संख्यांनी पूर्ण भाग जातो त्या संख्येला पंधराने भाग पूर्ण भाग जातो. आता तीनची कसोटी काय म्हणते? दिलेल्या अंकांची बेरीज. आता अंकांची बेरीज करा. एक अधिक एक दोन, दोन अधिक दोन चार, चार अधिक तीन सात, सात अधिक पाच बारा, बाराला तीनने भाग जातो ना, बरोबर. म्हणजे बारा बा अकरा हजार दोनशे पस्तीस या संख्येला पंधराने भाग जातो. आता पाचची कसोटी काय म्हणते? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हे अंक असतील तर त्या संख्येला पंधराने भाग जातो. हे ह्या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? पाच आहे. त्याच त्यामुळे पंधरा अकरा हजार दोनशे पस्तीसला पंधराने पूर्णपणे भाग जातो. आता आपण पाहूया छत्तीसची कसोटी. ज्या संख्येला नऊ व चारने पूर्ण भाग जातो त्या संख्येला छत्तीसने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, ज्या संख्येला नऊ व चारने पूर्ण भाग जातो त्या संख्येला छत्तीसने पूर्ण जा-, भाग जातो. मित्रांनो, तुम्ही पाहिले का, मोठ्या मोठ्या कसोट्या ज्या आहेत ना त्या कसोट्या समजण्यासाठी छोट्या कसोट्या पाठ असायला हवे. तीनची, चारची, पाचची, नऊची, बरोबर की नाही? मग तीन, चार, पाच आणि नऊची कसोटी किती महत्त्वाची आहे हे तुम्हाला लक्षात आले असेलच. तर आता आपण बघूया, ज्या संख्येला नऊ व चारने पूर्ण भाग जातो त्या संख्येला छत्तीसने पूर्ण भाग जातो. आता छत्तीसची कसोटी किंवा छत्तीसचा पाढा पाठ करणं शक्य आहे का? नाही की नाही. मग आता आपण इथं चारची कसोटी आणि नऊची कसोटी वापरून या संख्येचा भाग पाडूया. आता मित्रांनो, नऊची कसोटी काय म्हणते? दिलेल्या अंकाची बेरीज एक अधिक चार अधिक पाच किती झालं? नऊ आले की नाही? एक अधिक चार अधिक चार म्हणजे नऊ आलं. नऊने नऊला भाग जातो की नाही? बरोबर आहे. म्हणजे इथं नऊच्या कसोटीचा उपयोग होतो. आणि चारची चारची कसोटी काय म्हणते? एकक आणि दशक स्थानचा अंक काय अंकाला चारने भाग जात असेल तर त्या संख्येला चारने भाग जातो. चव्वेचाळीसला चारने पूर्णपणे भाग जातो, म्हणजे एकशे चव्वेचाळीसला सुद्धा चारने भाग जातो आणि छत्तीसने सुद्धा एकशे चव्वेचाळीसला पूर्णपणे भाग जातो. आता आपण पाहूया बहात्तरची कसोटी. बहात्तरची कसोटी, ज्या संख्येला आठ व नऊने भाग जातो त्या संख्येला बहात्तरने भाग जातो. बघा मित्रांनो, परत एकदा आपण कसोटीचा वापर करणार आहोत. ज्या संख्येला आठ व नऊने भाग जातो त्या संख्येला बहात्तरने भाग जातो. आता आठची कसोटी काय म्हणते? एकक दशक शतस्थानच्या अंकाला आठने भाग जात असेल तर त्या संख्येला आठने पूर्णपणे भाग जातो. आता बघा, एक आठ चार म्हणजे एकशे चौऱ्याऐंशीला आठने भाग जातो, म्हणजे एक पाच हजार एकशे चौऱ्याऐंशीला आठ आठने भाग जातो म्हणजेच बहात्तरने पण भाग जातो. आता नऊची कसोटी काय म्हणते? दिलेल्या अंकांची बेरीज. आता बेरीज करा, पाच अधिक एक सहा, सहा अधिक आठ, आठ आणि सहा चौदा, चौदा अधिक चार अठरा. नऊने अठराला भाग जातो म्हणजे पाच हजार एकशे चौऱ्याऐंशीला नऊने भाग जातो. आठ आणि नऊने भाग जातो म्हणजेच बहात्तरला बहात्तरने सुद्धा भाग जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या आपण कसोट्या पाहिल्यात. सगळ्यात महत्त्वाच्या तीन, चार, पाच, नऊच्या कसोट्या आहेत. तर मित्रांनो, त्या कसोट्या आठवणीत ठेवा. सर्व कसोट्यांचा चांगला अभ्यास करा, उदाहरणे सोडवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.